नमस्कार. Aapla Maharashtra या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. नृत्य नृत्य ही कला अतिशय अद्भुत कला आहे आणि आपल्या भारतीय नृत्यकलेचं वैविध्य हे अगाध आहे आणि याच वैविध्यतेला एका वेगळ्या संकल्पनेतून सादर करण्याचा प्रयत्न वैष्णवी कलाक्षेत्र आणि अरुणोदय कला निकेतन या दोन संस्थांनी केला. भरतनाट्यम आणि ओडिसी या दोन नृत्य प्रकारांच्या मिलापातून सप्तसिंधू नावाचा नवीन नृत्य आविष्कार पंधरा जून रोजी वीर सावरकर सभागृहात सादर करण्यात आला. चला या विलक्षण नृत्य आविष्काराचा आस्वाद घेऊया. वैष्णवी कलाक्षेत्राच्या संस्थापक आणि अध्यक्षा श्रीमती आशा नांबियार आणि अरुणोदय कला निकेतनच्या अध्यक्षा डॉक्टर मीनाक्षी श्रीयन यांच्या मार्गदर्शनाखाली सप्तसिंधू हा आगळा वेगळा नृत्याविष्कार सादर करण्यात आला. सदतीस नृत्यांगनांनी हा कलाविष्कार सादर केला. नद्या हा कोणत्याही मानवी संस्कृतीचा कणा असतो आणि राष्ट्र घडवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका असते. ऋग्वेदातील संदर्भ लक्षात घेता सप्तसिंधू या भारतातील सात पवित्र नद्या आहेत. सरस्वती, विपासा, वितास्ता, आसिक्नी, इरावती, पारुसिनी, सातुद्री या सात नद्यांवर आधारित हा सप्तसिंधू कलाविष्कार भरतनाट्यम आणि ओडिसी या नृत्य प्रकारात गुंफून या सप्तसिंधूंशी निगडीत पौराणिक कथा सादर करण्यात आल्या. I C C आरच्या विभागीय संचालिका श्रीमती रेणू प्रितियाना या सोहळ्याच्या मुख्य अतिथी होत्या. या नृत्याविष्कारांनी सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान जीवनातील एक सुवर्णक्षण म्हणजे त्यांचा राज्याभिषेक सोहळा. आणि आपल्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला नुकतीच तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. आता अशाच एका सांस्कृतिक कार्यक्रमाला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. चला.
यज्ञातून उठली एक केशरी,
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि भारतवर्षाचे सुपुत्र छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यंदा तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने ठाणे महानगरपालिका आणि श्री शिवराज्याभिषेक समारोह संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यात गडकरी रंगायतनमध्ये आयोजित करण्यात आला होता शिवजयघोष करणारा शिवराज्याभिषेक सोहळा. ठाण्यातील नामवंत कलाकार आणि विचारवंतांनी यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या कलेच्या माध्यमातून मानवंदना दिली. आठ नृत्य संस्थांच्या सत्तर विद्यार्थ्यांनी शिवनृत्यधारा या नृत्य नाटिकेतून, तर कोल्हापूरचे शाहीर कृष्णात पाटील यांनी पोवाडा गायन करून ही मानवंदना दिली. ज्येष्ठ बासरीवादक विवेक सोनार आणि त्यांच्या शिष्यांनी बासरी वादनातून, तर श्री शेलार यांच्या विद्यार्थ्यांनी मल्लखांब प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली. धोप तलवार, लाठीकाठी, दानपट्टा अशा शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं गेलं होतं आणि त्यांची प्रात्यक्षिकेही सादर करण्यात आली.
कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान.
दिवसभर सुरू असलेल्या या सोहळ्याला पंधराशेहून अधिक ठाणेकर शिवप्रेमींनी हजेरी लावली आणि नव्या पिढीला शिवराज्याभिषेक सोहळा जाणता राजाच्या संचातील कलाकारांनी रंगमंचावर जिवंत केलेला अनुभवता आला.
रायगडावर
विद्या वाचस्पती श्री शंकर अभ्यंकर यांनी आनंदवन भुवनी या साठ कडव्यांच्या काव्याचा अर्थ आपल्या प्रवचनातून विशद केला. तर कीर्तन चंद्रिका हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे यांनी कीर्तन सेवा करताना जिजाबाई मातोश्रींची मनोभूमिका मांडली. महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची सव्वीस जून रोजी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि याच अनुषंगाने विधान भवनातील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कर्तृत्वाला अभिवादन करण्यात आलं. चला आपण या कार्यक्रमाची क्षणचित्र पाहूया आणि त्यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करूया.
हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन. राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यास. ऐक शिवशाहीचा इतिहास.
Aapla Maharashtra बघता बघता आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका. आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा आपला महाराष्ट्र. या अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त नुकतंच एक जुलैला विधानभवनातील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं आणि त्यांच्या अगाध कर्तृत्वाच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. चला आपण या कार्यक्रमाची काही क्षणचित्र पाहूया आणि त्यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करूया. मला सांगा, गेल्या काही दिवसात आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानास्पद आणि आनंददायी अशी कुठली घटना घडली? बरोबर, आपल्या भारतीय क्रिकेट संघाने यंदाचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला आणि आपल्या या विजयी भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी जंगी स्वागत झालं. मुंबईमध्ये त्यांची विजयी रॅली काढण्यात आली आणि वानखेडे स्टेडियमवर त्यांचा सत्कार करण्यात आला. इतकंच नव्हे तर विधानभवनात आपल्या भारतीय क्रिकेट संघातील मुंबईकर खेळाडूंचं माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. चला या अविस्मरणीय क्षणांची पुन्हा अनुभूती घेऊया. भारतीय क्रिकेट
देशभरात गेल्या आठवडाभर जल्लोष होतोय. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि देशामध्ये संपूर्ण देशवासीय एक आपला देशाचा गौरव झाला या भावनेने सर्वजण या आपल्या भारतीय संघाचं स्वागत करत होते.
खरं म्हणजे काल आपण जे काही जल्लोष पाहिला की अरबी समुद्राच्या बाजूला या मुंबईकरांचा महासागर उसळला होता आणि ते चित्र पाहिल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या पोटात म्हणजे धडकी भरली होती की हे खेळाडू आलेत, त्यांचं स्वागत करायला एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईकर रस्त्यावर येतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. आणि आम्ही मी तात्काळ गृहमंत्री महोदयांनी पोलीस आयुक्तांना फोन केला. फोन केला म्हणजे रोहित बाबा म्हणजे तुमचं चांगलं स्वागत व्हावं म्हणून केला आम्ही. खेळाडूंना कुठलाही कुठलीही त्यांची गैरसोय होऊ नये आणि आलेले आपले या क्रिकेटवर प्रेम करणारे सर्व मुंबईकर यांची देखील गैरसोय होऊ नये. आणि मी खरंच या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मुंबई पोलिसांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
कपिल देव आणि धोनीनंतर आपल्याला विश्वचषक जिंकवून देणारे या ठिकाणी रोहित शर्मा आहेत आणि किती विक्रम त्यांच्या नावाने आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. टी ट्वेंटीचे जगातले सर्वात यशस्वी कर्णधार हे रोहित शर्मा आहेत.
काहीतरी चमत्कार घडेल आणि तो चमत्कार घडला. तुम्ही बघितलं, पहिल्या मॅच पासून प्रत्येक वेळेस आपण यश मिळवत गेलो. प्रत्येक खेळाडूंनी ह्याच्यामध्ये स्वतःचा अतिशय उत्तम प्रकारचा खेळ दाखवला आणि शेवटच्या वेळेस ज्यावेळेस रोहित स्वतः चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवातीला खेळत होता, परंतु नंतर कॅच त्याचा गेला आणि नंतर विराट पुढे आला आणि विराटची बॅट त्या ठिकाणी तळपली, विशेषतः शिवम दुबेची तळपली, अक्षर पटेलची तळपली आणि त्याच्यातून कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या होप्स वाढल्या.
यावेळी कॅप्टन रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव यांनी सुद्धा आपल्या भाषणात विश्वचषकाच्या त्या अनमोल क्षणांची गाथा उलगडली.
काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला.
अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. टू थाउजंड थर्टीनमध्ये आम्ही last I C C Champions Trophy जिंकलेलो. आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीम टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय, सगळ्यां प्लेयरमुळे झालंय. त्याच्यासाठी.
जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं.
बघता तुमचा चेहरा आनंदाने उजळलाय आणि आनंदाची ही सफर अशीच सुरू राहील. पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मनापासून स्वागत. गेले काही दिवस संपूर्ण वातावरण श्री विठ्ठलमय झालं होतं. सर्व वारकऱ्यांची पावलं ही पंढरपूरच्या दिशेने निघाली. तहान भूक विसरून जो तो विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाला. पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरासहित संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशी अतिशय भक्तिभावाने साजरी करण्यात आली. चला या मंगलमय भक्तिपूर्ण क्षणांची पुन्हा एकदा अनुभूती घेऊया. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पहाटे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची विधिवत शासकीय पूजा केली. त्यानंतर
स्मरणपूर्वक कलश शंख घंटादीप स्मरण पूजनाराधनं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. श्रीमन महागणाधिपतये नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. कलशस्थागत वरुणाय नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. वंदे विष्णुं.
ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सभूमि विश्वतो कृत्वा प्रतिष्ठतजां श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, आवाहनार्थे नमस्कारान् समर्पयामि, नमस्करोमि. पुरुषाय वेदं सर्वं यद्भूतं यद्भव्यं. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. आसनार्थे तुलसी पत्राणि समर्पयामि.
एका समान तेजाचे ते दोन अंश आहेत. शैव वैष्णव हे दोन्ही एकच आहेत, हेही पांडुरंगाची मूर्ती आपल्याला सांगते आहे. पांडुरंगाची महापूजा बघताना त्याचं हे सुंदर असं रूप डोळे भरून पाहता येतं. पंढरपूरचं वर्णन आणि विठोबाचं वर्णन हे संतांनी आपल्या अभंग रचनेचं साध्य, एक ध्येय समजलं आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. अभंगांच्या रचनेमधून विटेवरच्या सावळ्या शिळेतून चैतन्याच्या भागवत धर्माला ज्ञानदेवांनी आत्मतत्व, श्रुती, गुरु, संत आणि श्रोते या सर्वांना माऊली रूपात पाहिलं. चराचर विश्व जिच्यानं भरलं आहे अशा विठाई माऊलीला आपल्या डोळ्यामध्ये संतांनी साठवून ठेवलं आणि त्यांच्या शब्दांमधून त्याचं रूप सतत आविष्कृत होत राहिलं.
प्रतिगृह्यतां धूपमग्रापयामि, दीपं दर्शयामि, नैवेद्यार्थे फलाहारखाद्यनैवेद्यं निवेदयामि, सत्कर्मप्रतेन परिषिञ्चामि. प्राणाय नमः,
धूपारती आणि दीपारतीनंतर आता आपण मातेला नैवेद्य दाखवतो आहोत.
नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि.
त्यानंतर भक्तीचा सागर अर्थात विठुरायाच्या दर्शनासाठी लांबून लांबून आलेल्या वारकऱ्यांनी आणि भक्तांनी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रातल्या इतर सर्व विठ्ठल मंदिरांमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक जण विठुरायाचं रूप आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. सर्वत्र विठ्ठल नामाचा जयघोष घुमत होता. बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपला महाराष्ट्राचा आजचा रंगतदार एपिसोड तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला खात्री आहे. आणि आजचा हा एपिसोड संपूच नये असं वाटतंय ना? पण आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. आणि पुढच्या भागात आपण अशाच आनंददायी आणि रंजक घडामोडी घेऊन भेटणारच आहोत. आणि हो, आपला महाराष्ट्र कार्यक्रमाबद्दल तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर नक्की संपर्क करू शकता. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.